जय श्रीराम मित्रांनो. तर आपलं हर्षदाने जसंही केलता व्लॉग तसं आज आपण करणार आहे. म्हणजे तिने कसं त्यांचा अनुभव सांगितलं तसंच थोडाफार माझा अनुभव सांगतो. असं काय नाही की बाबा मी असं लय काय ते केलोय, म्हणजे आता आमच्यापेक्षा पण अनुभवी लोक असतील तुम्ही व्हिडिओ बघणारे. आम्ही काय असं लय अनुभव आहे असं काय नाही, पण आम्ही जेवढा घेतलाय, जेवढा आम्हाला माहिती झाली या ह्याच्यात फील्डमध्ये तेवढं मी सांगतो समजून, म्हणजे जेवढं माझ्या संग काय काय झालं तसं. तर माझी सुरुवात झाली, म्हणजे पाक सुरुवातीपासून सांगतो थोडं. तर माझी 10वीपर्यंत माझे शिक्षण झाले, लय का असं शिकलो असं पण काही विषय नाही. 10वीनंतर शिक्षण झाल्यावर मग मी म्हणजे कसं आपल्याला ह्यो आता कसा नाद आहे तसंच अजून एक नाद इलेक्ट्रिशियनचा नाद होता. मग त्या त्या पिरियडमध्ये वायरिंगची, हाऊस वायरिंगची कामं करत होतो. असंच मग शिकत शिकत पॅनल वायरिंग केली, पूर्ण इंडस्ट्रीमधलं वायरिंग ते शिकून असं झालं. मग त्यानंतर काय नाही, एक नंबर काम होतं, व्यवस्थित चाललं होतं. अजून मी शिकलोय ते काम. मग नंतर आपल्याला वैयक्तिक कामं तेन घेऊन, अंगावर घेऊन कामं तेन घेऊन असं पूर्ण करायला चालू केली. म्हणजे थोडाफार पैसे तेन पण कमवलं त्या साईडमध्ये, वैयक्तिक पण, म्हणजे वैयक्तिक साईड अंगावर तेन पण घेऊन आणि असं पण. मग त्यानंतर कसं हर्षद संग आपली पाक मैत्री आहे तसं म्हणलं तर लहानपणापासून आहे, पण तसं जास्तीत जास्त कॉन्टॅक्टमध्ये आलो म्हणजे एक दहावी सोडल्यानंतर 11वी 12वीला आम्ही दोघं कॉन्टॅक्टमध्ये लय आलो. मग त्याच्या आधी म्हणजे म्हणलं तर आमचे चुलत मामांचे पण जरा ट्रकातील होते, त्यामुळे थोडाफार कसं नाद होता लहानपणापासून. परत आणि ते सोडून कसं आम्ही जाता येता कसं मावले स्कूलला असल्यामुळे मी कसं मार्केट यार्डातनं जाणार येणार ना, त्यामुळे कसं तिथं ट्रक ते बघून अट्रॅक्शन पहिल्यापासून होते, म्हणजे ट्रकांच्या मोठ्या गाड्यांमध्ये. मग तसं मला तर कार गाडी मी लई आमच्या घरात असल्यामुळे मी पाक 8वी 7वीपासून शिकलो होतो कार गाडी. म्हणजे मारुती 800 पहिली गाडी चालवलेली मी कार गाडीमध्ये. म्हणजे अशी चालवत होती ती गाडी मी गल्लीतनं, म्हणजे आमच्या घरातनं बाहेर काढताना धक्का देत काढत होतो मी आणि माझा भाऊ शिकायची म्हणून, असं म्हणजे गल्लीतनं बाहेर काढताना. <laughs> तर तसं मग काढून नाद शिकायचं म्हणून ते तसं शिकलो होतो. मग त्यानंतर दहावी झाली. मग आपली मग एजंट माझ्या अजून जरा कॉन्टॅक्ट वाढलेत ना, म्हणजे पहिलं पण चालू होते, त्यानंतर आणि अजून वाढलेत. मग याच्या संग जायचं एखादी दुसऱ्या ट्रिपला इकडं ते असं शिराळा जायचं, इकडं जायचं, तिकडं जायचं, असं चालू होतं. मग असंच ट्रिपला जायचं ते, मग हळूहळू तिकडचे कामं जरा बंद व्हायची चालू झाली, तिकडं सुट्टी काढायची चालू झाली, साईडवर ते जायचं जरा कमी झालं. मग या अजून जरा असं आतून अजून जरा वाढले, इंटरेस्ट वाढला, अजून पाक खोळे झाल्यासारखं झालं. त्यानंतर मग डायरेक्ट तिकडे काम आता सध्याला तर बंद आहे. काय म्हणजे म्हणजे भाव आहेत माझे भरपूर, तिघं तिघं भाव आहेत, ते सगळी मिळून ते आता साईड ते करतात. मीच तेवढं त्यांच्यातनं वेगळं झालो या नादामुळं. तर मग त्यानंतर कसं या नादात पहिला सुरुवातीला आलो म्हणजे हर्षदमुळेच आलो. नंतर यांना आपल्याला सपोर्ट केला, शिकवला ते. म्हणजे आता नादात सगळ्यात पहिला उपकार असले ते याचेच आहेत. 2 नंबरला म्हणला तर यांच्या पप्पांचं सिद्धू अण्णांचं, 3 नंबरला म्हणलं तर आमच्या मालकांचं, आता जे सध्याला आहेत ते. कारण जेव्हा मला माझ्या ड्रायव्हिंगवर 75% भरोसा होता तेव्हा त्यांनी मला बाबा असू दे बाबा चालू दे म्हणून गाडी दिली. त्यामुळे त्यांची म्हणजे ज्यावेळी माझा माझ्यावर भरोसा नव्हता की बाबा मी आहे, म्हणजे मला माहिती मी चालवतो व्यवस्थित, काय विषय नाही, पण जेव्हा नव्हता तेव्हा कन्फर्म माझा भरोसा तिने गाडी त्यांनी दिली म्हणून तेव्हा आपल्याला चान्स भेटला.
असं. आणि त्याच्या आधी त्यानुसार मला पहिली गाडी चालवली म्हणजे 1530. आता ज्या गाडीत बसून व्हिडिओ करतोय ती, ती पण काही लय नाही, एक 100-200 मीटर चालवलेलं असणार. ज्यावेळी सगळ्यात पहिला ट्रक चालवला म्हणजे ह्योच 1530. त्यानंतर मग बेन्झ चालवले 93, 94, अशा भरपूर गाड्या चालवल्या. ओमगणेशच्या गाड्या भरपूर चालवल्या. मग आपल्या नशिबानं ती 14 टायर एक होती 7437. त्या गाडीवर पहिला दोन ट्रिपा मारलो विट्याच्या. विट्याच्या दोन ट्रिपा मारलो. सर्वोदय म्हणून कारखाना आहे आष्ट्याच्या तुंगाच्या पुढं, तिथल्या दोन ट्रिपा मारलो व्यवस्थित, काय बिन काय येतीन करता. तरी पण धक्क्यावर लावताना शेवटी फाळकं लागायचं तसं लावून चेपलंच, म्हणजे फाळकं जसं म्हणजे बारीकमध्ये फक्त वाकलं, म्हणजे ते पण आपल्याला लय वाईट वाटलं होतं. मग ते आपल्या हातातनं गाडी गेली. आणि त्याच्या आधी म्हटलं तर महत्वाचं सांगायचं लक्षात नाही, पहिली ट्रिप मी लाईनची असं म्हणला, लाईनची ट्रिप तर नितीन मोहिते म्हणून आहेत तुंगात, त्यांची अशोक लेलंड आहे इकोमेट, ती 60 आहे, त्याच्यावर मी केरळची ट्रिप पहिला गेलो लाईनला. म्हणजे मी लाईनला म्हणजे ती पहिली ट्रिप गेलो. मग तेव्हा जाताना मला काय गाडी चालवायला भेटली नाही, मला येत होती तरी पण काय कसं हाईट माल होता त्यामुळे तिने दिली नाही.
झोपूनच काढलं.
झोपूनच काढलो मी जाऊन येऊन. येताना तेवढी लयतले मला तर टोटल त्या एवढ्या ट्रिपमध्ये म्हणजे टोटल माझ्या मते ट्रिप एक 1500-1600च्या आसपास होत्या. त्यात फक्त मी म्हणला तर फक्त 75 ते 70 किलोमीटर वाटते मी गाडी चालवली, ते पण त्यांच्या नशिबानं. आणि नितीन मोहितेने एवढा मला समजून घेणारा ड्रायव्हर तो, म्हणजे इथनं आरशीच्या इथनं ते बाहेर निघल्यावर पहिला ड्रायव्हर समजून घेणारा तो, म्हणजे कुठला ड्रायव्हर समजून घेत नाही लाईनला, शक्यतो करून चांगला असला तर एका दुसरा. ते नितीन दादा मला समजून घेतली, कारण ते पण आत्ता त्या आपली जी एज आहेत माझ्या, म्हणजे आपली जी एज आहे म्हणजे दादा ते एज आहे त्या वयाच्या आहेत, त्यामुळे तिने आपल्याला समजून घेतली. म्हणजे आत्ताची माणसं कधी घेत नाही ना समजून, तसं तिने समजून घेतले. म्हणजे अजिबात तिने पण एक नंबर ड्रायव्हर आहे सोडा, तिने समजून घेतली. मग त्यानंतर मग मला कसं 6 टायर होते ना, आणि आपल्याला मोठी गाड्यांचं लय नाद असल्यामुळे डायरेक्ट मग 6 टायर म्हणजे ते शेवटी ट्रक तो ट्रकच आहे सोडा. मग त्यानंतर दिलीप टायर आपले पुष्पराज चौकातले, त्यांची गाडी आहेत, मग त्यांच्या गाडीवर गेलो, पण 4275 भारत बेंझ 14 टायर त्याच्यावर गेलो. ते त्या गाडीवर पहिली ट्रिप गेलो, नाही नाही पहिला 16 नंबरवर गेलो एमपीला, 16 नंबर म्हणून त्यांची गाडी आहे टाटाची, त्या गाडीवर गेलो. ते पण गाडीवर फक्त ती ड्रायव्हर जरा होते म्हणजे मिडियम होते, म्हणजे लय असं ते कसं ते त्यांच्या काळात झालेले ड्रायव्हर होते <laughs> ते त्यांच्या काळात झालेले ड्रायव्हर होते, त्यांचं पण बरोबर आहे सोडा तसं म्हटलं तर, कारण कसं त्यांचा जो काळ होता ड्रायव्हिंग म्हणजे त्यांनी जेव्हा क्लीनर म्हणून जात होती तेव्हा त्यांचं लय हाल झाले. म्हणजे जसं आता आमचं आपल्या आता कुठल्याच पिढी होत नाही तसं त्यांचं हाल झाले. पहिला भरपूर त्यांनी कष्ट केला सोडा, पण तेव्हाचा काळ वेगळा होता, आत्ताचा वेगळा आहे. त्यानुसार म्हणलं त्यांचं बरोबर आहे, पण त्यांनी लय अति अति करतात. म्हणजे आता जर त्यांच्या काळातला एखादा ड्रायव्हर असला आणि तुम्ही जर त्याच्याकडे गेला तर तिने तुम्हाला असं हे करतात की म्हणजे तुम्ही अनुभवलं असेल नाही तुम्ही सांगतो म्हणजे असं की बाबा म्हणजे आपला पप्पा समजून घेईल पण तिने अजिबात समजून घेत नाहीत. म्हणजे तुम्ही 4 दिवस गेला की तुम्ही सोडून घरी बसला पाहिजे ना असं करतात. मग त्यांच्या गेलो 16 नंबरवर टाटाची 14 टायर त्याच्यावर गेलो. त्यानंतर त्यांच्याच बेंचवर गेलो त्या त्या ड्रायव्हरसोबत ती 3 ट्रिपा मारल्या त्यांच्यासोबत. तिसऱ्या ट्रिपला वाद झाला माझा ड्रायव्हरचा, त्यामुळं मी मंगळवेढ्यामध्ये टोल नाक्याच्या उतरून आलो मी माझं माझं. त्यांनी चालू होती याला कर्नाटकात बेळगावला खाली करायला चालली होती. मग तिथून तिथून मग मी आलो निघून, माझा आणि त्या ड्रायव्हरचा वाद झाल्यामुळे. तसं तिथून निघलो तसं मग मी आलो. मग सांगलीत काय यायचं गेलो एक दोन ट्रिप इकडं लोकलला कुठं तर कारखान्यावर साखर भरायला. असं झाल्यावर मग मग आता याला कन्फर्म झालं ना की बाबा गाडी चालू आहे. मग त्यानंतरचा विषय आहे की मग यांच्या पप्पाने त्यांनी सांगितलं मालकांना असं चालू होती गाडी. मग त्यानंतर ते मी सांगितलं ना, ते 74 37 12 बेन तीन मिळे मिळे ट्रिप त्यांनी मारलो. त्यानंतर आपल्या नशिबात आली 7099, म्हणजे जी आता माझ्याकडे सध्याला पण आहे ती 7099 धाट आहे. ती जाऊन तेव्हा प्लॉटमध्ये गाडीतून काढलो, गाडीतून काढलो. मग त्याच्यावरच आता पण मी सध्याला आहे करतोय. तर मग असंच मग आता 7099वर आहे, व्यवस्थित चालली ती गाडी. आपलं म्हणजे जो असल्या गाड्या आहे, फक्त म्हणजे जे 74 37 भरपूर गाड्या चालवल्या, पण 7099 म्हणलं तर माझ्यासाठी स्पेशल आहे गाडी ती. कारण तसं म्हणलं तर कारण काय वेगळं आहे, कारण त्या गाडीसंग आता काळ भरपूर काढलाय मी. कारण दररोज उठायचं ती गाडी 7099, उठलं सुटले की जिथं ऑफ रोड आहे तिथं ते घालून त्या गाडी संग लय काळ काढलाय, म्हणून ती गाडी कधी आयुष्यात मी विसरणार नाही. आणि त्या अजूनही म्हणजे माझ्या ॲडवाईस म्हणून सांगतो मी, म्हणजे माझं म्हणजे असं सांगायचं म्हणून सांगतो, म्हणजे असं काय नाही, काय चुकत असलं तर नक्की सांगा कमेंट करून. तर म्हणजे माझं हे आहे की आता म्हणजे मी कसं या ह्याच्यात आलो ड्रायव्हिंगमध्ये, तेव्हा भरपूर जणांचा मला विरोध होता. म्हणजे तुम्हाला सांगतो, मी जेव्हा घरातल्यांना कळलं की तो तिकडचं काम सोडलाय, साईडवरती जायचं आणि ट्रकवर जातोय, तेव्हा माझ्या मम्मी पाक 15 दिवस माझ्या बोलायला बंद बंद केली होती. त्यानंतर मी जेव्हा लाईनला गेलो होतो तेव्हा मम्मी मला 2:30ला 3ला रात्री कॉल करत होती, नीट आहेस का बाबा म्हणून. म्हणजे तिला पण झोप नाही, मला पण झोप नाही असं. मग तसा काळ गेल्यावर मग म्हणजे असं का, म्हणजे असं काय एवढं काय, म्हणजे एवढी भीती काय? तसं मला इलेक्ट्रिशियन लाईनीत पण धोका आहेच आणि यात पण आहे. तिथं पण तुम्ही कधी तुम्हाला काय होईल सांगताय ना, इथं पण काय कधी काय होईल सांगतायत ना, म्हणजे एवढं का असं असं. मग तेच म्हणजे कसं आहे, नाव भरपूर बाद आहे ड्रायव्हरांचं आणि हे आपल्याला चांगलं करायचं म्हणून आपले व्हिडिओ ते नसतात. तर आता जे ऑनलाईन सोशल मीडियावर पण भरपूर जण आहेत व्हिडिओ करतात ते असे भरपूर जण आहेत, नाव घेत नाही मी कोणाचं, असे लय जण आहेत. तर त्यातून पण असं असं लोकांपर्यंत कळवा की बाबा म्हणजे ड्रायव्हर ही अशी एक पदवी आहे की ही भरपूर म्हणजे त्याला एक असं वरचं हे करा. म्हणजे कोण कोण फालतू व्हिडिओ पण भरपूर मी बघतोय, नाही ते काही व्हिडिओ करतात. हा ब्लॉगमध्ये शिव्या दे व्हिडिओ, म्हणजे शिव्या द्या तुम्ही, फक्त आईवर ते देऊ नका. परत जे चुकीचं दाखवताय असं तसं, परत ते कुठले कुठले टेक्स्ट मेसेजमध्ये पण व्हिडिओ असतात की बाबा एक पॅक मारून पण आमचा ड्रायव्हर सरळ गाडी चालवते, असले फालतू व्हिडिओ टाकू नका अजिबात. कारण ड्रायव्हरच्या कसं सगळे ड्रायव्हर सेम नसतात, सगळे ड्रायव्हर व्यसन करतात असं नसतात, त्यामुळे अजिबात तसले व्हिडिओ टाकू नका. कारण कसं त्याच्यानं ड्रायव्हर ड्रायव्हर समाजाचं ते नाव बाद होणार आहे असं माझं म्हणणं आहे. तर मित्रांनो, माझं एवढंच सांगणं आहे की व्यसनांच्या नादी लागू नका. आणि ड्रायव्हर लोकांचं जे आत्ता सध्याला पूर्ण भारतामध्ये म्हणजे बाहेरच्या देशात ड्रायव्हरांना लय इज्जत आहे सोडा, इथं आपल्या माझ्या माझ्यामध्ये भारतात 5-10% पण इज्जत नाही त्या मानानं म्हणलं तर, बाहेरच्या देशात ड्रायव्हरांना लय इज्जत आहे. तर माझं सांगणं असं आहे की ही जी आता लोकांच्या दृष्टिकोन आहे ड्रायव्हरकडे बघण्याचा, ते बदलून टाका तुम्ही पूर्ण. म्हणजे आपण सगळेजण बदलूया, तुम्ही आहे मी आहे, सगळी जेवढे ड्रायव्हर आहेत तेवढी.
त्यामुळं आणि जे वाईट ड्रायव्हर आहेत त्यांना पण चांगले ड्रायव्हर आहे सांगावं, बाबा करू नको, हे नको, ते नको, तुम्ही एन्जॉयमेंट म्हणून कधीतरी हे ते करा, म्हणजे असं माझं म्हणणं आहे. पण ते पण काय चुकीचं आहे सोडा. करा तुम्ही, सांगलीत घरा येते तेव्हा करा, लाईनला कशाला करताय परत. आणि खूप लोकांचं असतं की झोप येते म्हणून विमल खा, मावा खा, असं असं भरपूर जण करतात. त्याच्या व्यतिरिक्त ते खाण्यापेक्षा चहा प्या, स्टिंग आहे स्टिंग प्या, स्प्राईट प्या, थम्सअप प्या, नाहीतर सगळ्यात 11 किव्याला झोप लई झाले तर साईडला वडा, 2 तास झोपा, मग निघा. काय गरज नाही एवढं नाईट ड्रायव्हिंग करून, काय नाही. 5-10 मिनिटं त्यातले दिवसभर लेट होईल, पण जीवाच्या वरचं काय नाही. जेव्हा आपण स्टेअरिंगवर बसतोय तेव्हा आपला जीव महत्वाचा आहे. म्हणजे आपल्यावर जग हे असते, परत रोडवर जे चालतात त्यांचं पण जबाबदारी आपल्यावर असते. त्यामुळं झोप ते आली तर इग्नोर अजिबात करू नका, कारण ते पेंग येत्या ते फक्त 1 ते 2 सेकंदासाठी येत्या, पण तेवढ्याच्यात एवढा मोठा खेळ होतोय की कोणाकोणाला घोडा लागेल काय सांगता येत नाही, असा विषय. मग ते माझं सांगणं एवढंच आहे की फक्त झोपेला तर इग्नोर करू नका, व्यवस्थित करा. तर जी कंडिशन आहे, ड्रायव्हर लोकांचं नाव चांगलं झालं पाहिजे आपलं, त्यामुळे सोशल मीडियावर पण व्हिडिओ ते ड्रायव्हरांबद्दल चांगलं टाकत जावा. आमचा पण प्रयत्न तोच राहील, तुम्ही पण तेच प्रयत्न करा. चालते, चला मित्रांनो, नमस्कार, जय श्रीराम. चला झोपूया. म्हणजे आता येऊ व्हिडिओ करण्याचं कारण काय, म्हणजे आता वाजलं तर तसं 11:45, 11:45. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.